मान्यवरांना सत्काराचा स्वीकार आपण करावा. मंडळीनो, स्वतःची बुद्धी आणि मनगटातला आपला जोर आणि बळ याच्या जोरावरती दिशा दाखवणारा जर आपल्याला गुरु कोण मिळाला आणि आपल्या जीवनाचा उत्कर्ष घडवून आणणारी माणसं जर आपल्या आयुष्यामध्ये आली तर निश्चितच माणसाच्या आयुष्याचं सोनं होतं. यानंतर पुढचा सत्कार घेते सन्माननीय श्री यशराजे साळुंके पाटील, सांगोला तालुक्याच्या युवकाचा अभिमान आणि त्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ते खंबीर नेतृत्व सन्माननीय श्री यशराजे साळुंके पाटील यांचा सन्मान सत्कार सन्माननीय श्री अभिजित पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. मान्यवरांना विनंती आहे या सत्काराचा स्वीकार आपण करावा. परत एकदा विनंती करते, समोरच्या बाजूला जेवढी मंडळी बसले समोर येऊन बसायचे, उभं राहू नका, पुढे येऊन बसा.
हॅलो, आपल्या सगळ्यांनाच एक नम्रतेची विनंती आहे, आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हायचा. अहो आपण
सन्माननीय श्री यशराजे साळुंके पाटील यांचा सत्कार सन्माननीय श्री अभिजितजी पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय.
हॅलो, सर्वांना विनंती, आपण अहो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचे वारसदार आपण आहोत. यशवंतरावजी होळकरांच्या विचाराचा वारसदार आपण आहोत. या सर्व महामानवांच्या विचाराचा रक्त आपल्या सळसळत आहे. मग जर आपण उभा राहिलो तर त्या महामानवांना आपल्याबद्दल काय वाटेल? आपण त्यांना विनंती, आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हायचा.
धन्यवाद दादा. यानंतर अन्याय जिथं घडतो त्याला वाचा फोडण्याचं काम आमचे जे दादा करतात ते सन्माननीय श्री दादा लवटे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
हॅलो.
सन्माननीय बाळराजे कंडे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न होतोय. बुलंद आवाज ज्यांची शक्ती आहे आणि विचारांचं पाठबळ ज्यांच्या पाठीशी खंबीर आहे आणि विचारांचा पाया ज्यांचा मजबूत आहे असे आमचे दादा सन्माननीय श्री दादा सोलवटे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे सन्माननीय श्री बाळराजे कंडे यांच्या शुभ हस्ते.
परत एकदा विनंती करते, सगळ्यांनी बसून घ्या. गाडीवरती उभं राहून बाजूला गाडी घेऊन अजिबात कार्यक्रमाला हजेरी लावू नका. पुढं गाडी लावायची आणि येऊन बसायचं. आपल्यामुळे पाठीमागून येणाऱ्या गाडीला त्रास होतो. वाहतूक आहे, वर्दळीचा रस्ता आहे, पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आहे, कार्यवाही होऊ शकते. परत एकदा आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून स्वागत होत आहे. त्याचबरोबर आलेल्या अतिथींचं स्वागत या ठिकाणी होत आहे. यानंतर सन्माननीय श्री संभाजी तात्या अलदर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. माजी पंचायत समितीचे सभापती सन्माननीय श्री संभाजी तात्या अलदर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. सन्माननीय श्री सदाशिवजी रुपनर यांच्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न होतोय. सन्माननीय श्री संभाजी तात्या अलदर यांचा सन्मान सन्माननीय श्री सदाशिवजी रुपनर यांच्या हस्ते संपन्न होतोय. सन्माननीय विलासजी वनमाने, आपण असाल तर व्यासपीठावरती यायचं. विलास वनमाने, विलास वनमाने. शेतकरी कामगार पक्षाचे युवक नेतृत्व सन्माननीय श्री किरण भाऊ पांढरे यांचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे. सन्माननीय श्री अमृतजी पाटील यांच्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न होतोय.
ए विकास, ए सागर, नाव पुकार की, नाव पुकार की, नाव पुकार.
मान्यवरांचे स्वागत सन्मान या ठिकाणी होतो आहे. समोर जी मंडळी उभी आहेत सगळ्यांना विनंती बसून घ्या. मान्यवरांचे सन्मान या ठिकाणी होत आहेत. पुढील सत्कार मी घेते. सन्माननीय श्री योगेशजी देवकुळे, सन्माननीय श्री योगेशजी देवकुळे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय श्री विक्रमजी सरवदे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
सन्माननीय श्री योगेशजी देवकुळे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. सन्माननीय श्री विक्रमजी सरवदे यांच्या शुभहस्ते सत्कार संपन्न होतोय. मान्यवरांना विनंती आहे, आपल्या सन्मानाचा सत्काराचा स्वीकार आपण करावा.
त्यांना बोलू की बरं. मागणी मोडली काय हाय का नाही डोकं मग फालतू माणसं बोलून.
सन्माननीय श्री योगेशजी देवकुळे यांचा सन्मान सन्माननीय श्री विक्रमजी सरवदे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर सन्माननीय श्री विष्णूजी सरगर यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय श्री पप्पू काळे यांनी हा सत्कार संपन्न करावा ही विनंती. त्याचबरोबर सन्माननीय श्री राहुलजी फोंडे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय श्री जीवनजी शेळके यांनी हा सत्कार संपन्न करावा ही विनंती. मान्यवरांना विनंती, आपले सत्कार आपण स्वीकारावे. त्याचबरोबर सन्माननीय श्री धनाजी शेळके यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय श्री विकासजी पाटील यांच्या शुभहस्ते सत्कार संपन्न होतोय. मान्यवरांना विनंती, आपले स्वागत होतोय, त्याचा स्वीकार आपण करावा. परत एकदा विनंती करते, समोरच्या बाजूला मंडळी उभे आपण बसून घ्या. सगळ्यांना विनंती करते, परत एकदा आपण बसून घ्यायचं आहे.
विकास.
ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं म्हणणं होतं. आणि मला ते अतोनात पटतंय मंडळीनो, कारण फक्त मनगटामध्ये बळ असून चालत नाही, तर त्या बळाला योग्य दिशा देणारी बुद्धी हवी असते. आणि जिथं शक्ती आणि युक्तीचा मेळ होतो तिथं माणसाचा उत्कर्ष निश्चितच साधला जातो. मला वाटतं 300वी जयंती जेव्हा आपण राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची साजरी करतोय तर त्यांच्या विचारांचं पाईक होणं अत्यंत गरजेचं आहे. त्या उत्तम शासक होत्या, उत्तम राजकर्त्या होत्या आणि जनता माझी आहे यासाठी त्या ठाम होत्या. या सगळ्या गोष्टी जर आपण शिकलो तर मला वाटतं मी माणसांचा आणि माणसं माझी हे जोपर्यंत माणसाच्या अंगी उतरत नाही ना तोपर्यंत खऱ्या अर्थानं समाज वृद्धी होत नाही. आणि मला वाटतं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढा विचार आपण या ठिकाणून घेऊन जायचा आहे. राजमाता प्रतिष्ठानच्या वतीनं एवढा देखणा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि विचारवंतांची मांदियाळी आपल्या जुनोनीमध्ये जमते, तर विचारांचं मंथन तर व्हायलाच हवं. कार्यक्रमाचा हेतू सांगणारा प्रास्ताविक या ठिकाणी होत आहे आणि ते करण्यासाठी सन्माननीय श्री सचिनजी भनवने यांना मी आमंत्रित करते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक त्यांनी मांडावं.
राजमाता प्रतिष्ठान जुनोनी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती साजरी आज या आपल्या जुनोनी नगरीमध्ये राजमाता प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात येत आहे. खरं तर राजमाता प्रतिष्ठान जुनोनी ही गेली अनेक वर्ष समाज उपयोगी कार्यक्रम, त्याचबरोबर राजमाता महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असते. राजमाता प्रतिष्ठानचे स्थापना आमचे बंधुमित्र स्वर्गीय अमोलजी पाटील यांच्या प्रेरणेतून जो समाजवेडा होता, समाजासाठी या गावामध्ये अहोरात्र काम करणारा स्वर्गीय अमोल पाटील यांच्या संकल्पनेतून राजमाता प्रतिष्ठानची स्थापना केली व तेव्हापासून गेली 15 वर्ष सतत अहिल्यादेवी होळकर यांची जयंती व समाज उपयोगी कार्यक्रम या गावामध्ये उत्साहामध्ये साजरे होतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वर्गीय अमोलजी पाटील यांचे विचार या गावामध्ये जिवंत ठेवण्याचं काम.